अतिघाई संकटात नाही असं म्हणतात ते काही खोटं नाही. मात्र अशा वेळी वर्दीतला माणूस देवदूत म्हणून उभा ठाकला आणि प्रवाशाचे प्राण वाचले. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पहूप सिंग यांनी चित्त्याच्या चपळाईनं डोळ्याचं पातळ लवताना लवतं तोच हालचाल केली आणि प्रवाशाचे प्राण वाचवलेत. मुंबईच्या अंधेरी रेल्वे स्थानकातली ही घटना आहे. अंगाचा थरकाप उडवणारी घटना. लोकशक्ती एक्सप्रेस पकडण्याच्या नादात प्रवाशाच्या प्राणाशी गाठ पडलेली होती. चालत्या ट्रेनमध्ये चढण्याच्या प्रयत्नात असणारा हा प्रवासी होता ज्याचा तोल गेला आणि तो ट्रेन खाली जात होता, पण दैव बलवत्तर, त्यामुळे पोलीस त्याच्यासाठी देवदूत म्हणून धावत गेला आणि त्यांनी त्याचे प्राण वाचवले. जॉनी मेरा नाम चोरी मेरा काम, तर नाशिकचा हा जॉनी भाई आहे. भुरटा चोर छताची कौलं फोडून तो शिरलाय हॉटेलमध्ये चोरी करण्यासाठी. आपली ओळख पटू नये म्हणून भाईनं तगडी प्लॅनिंग केलेली आहे. डोक्याचा केसही दिसू नये म्हणून चेहऱ्यावर कापड गुंडाळलंय. फिंगरप्रिंट उमटायला नकोत म्हणून हँडग्लव्ह सुद्धा घातले. काय चोरू आणि किती चोरू असं झालंय त्याचं. जे हाताला लागेल ते पिशवीत कोंबत सुटलाय हा जॉनी भाई. हॉटेलच्या गल्ल्यातील पैसे आणि महागडी दारू सुद्धा, ब्रँडेड दारूच्या बाटल्या सुद्धा भाईनं लाटल्या. बत्तीस हजार पाचशे रुपयांचा माल लुटून भाई तिथून वंटास झाला. थोडीशी जो पीली है चोरी भी तो की है असं म्हणायला भाई आता मोकळा आहे. शेवटी ती आईच, आणि आई म्हटलं की स्वतःच्या जीवापेक्षा लेकरांना जपणारी असते. या वाघाटी रानमांजरीनं सुद्धा रानात घर वापसी केली. रानात परतताना तिनं आपल्या चिमुकल्या पिलांना कसलीही इजा होणार नाही याची काळजी घेतली. ती सुखरूप परतावीत म्हणून वनविभागानं उसाच्या शेतात तिला पिलांसह ठेवलं होतं आणि तिच्या हालचालींवर कॅमेरा ट्रॅपिंगद्वारे लक्ष ठेवलं होतं. पुण्याच्या आंबेगावातल्या नागापुरात शेतात ऊसतोड सुरू होती आणि तेव्हा ऊसतोड मजुरांना पिलांसह ती सापडली होती. आता ती पुन्हा एकदा रानात परतली आहे. गळ्यात सोन्याचे दागिने घालून तुम्ही पायपीट करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. तुम्ही प्रवास करत असताना रस्त्याच्या कडेनं पायी चालत असाल तर वेळीच सावध राहा. बाईकवरून येणारे धूम स्टाईल चोरटे वाटेत घात करतील असा धोका आहे. मुंबईहून जयपूरला मैत्रिणीच्या भेटीसाठी गेलेल्या या महिलेची चेन हिसकावून अशाच धूम स्टाईल चोरट्यांनी पळ काढलाय. जयपूरच्या श्यामनगर परिसरामधली ही घटना आहे. मैत्रिणी गप्पा मारत रस्त्याच्या कडेनं चालत निघाल्या होत्या आणि तेव्हा सुसाट आलेले हे चोरटे चेन हिसकावून तिथून पसार झाले.
तुम्ही जर पाळीव कुत्र्यांची मस्ती करताय तर जरा जपून, कारण सध्या सोशल मीडियावर दोन तरुण आणि एका कुत्र्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. कुत्रा तसा इमानदार प्राणी म्हणून ओळखला जातो. आपणही कुत्र्यांच्या प्रेरणादायी कथा सुद्धा ऐकल्या असतील, पण इथे थोडं वेगळं घडलंय. या व्हिडिओमध्ये दोन तरुण दिसतायत. यातला एक तरुण कुत्र्याशी खेळताना पाहायला मिळतोय, तर दुसरा त्या दोघांचा मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत होता आणि अशातच कुत्रा अचानक या तरुणाला चावा घेताना दिसतोय. मग काय, तो त्याचा हातच सोडायचं नाव घेत नाहीये. मग कशा तरी पद्धतीने तरुण आपल्या हाताची सुखरूप सुटका करून घेतोय. कुत्र्याला बाहेर फेकून सुटकेचा निश्वास सोडतो. आता हे दृश्य पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल हे पट्टे एवढे का संतापलेत, तर मंडळी दारू म्हटलं की भांडण, तंटा, धिंगाणा आलाच आणि इथेही काहीसं तसंच झालंय. ही सगळी मंडळी अकोल्याच्या वाडेगावमध्ये एका बारवर दारू पिण्यासाठी बसली होती आणि यावेळी या पठ्ठ्याचं दारूचं बिल झालं होतं चार हजार दोनशे रुपये, पण आमच्याजवळ दोन हजार चारशे रुपये एवढंच बिल पूर्ण करा असं म्हणत होते आणि असं म्हणत बारमध्ये या सगळ्यांनी धिंगाणा घालायला सुरुवात केली. मग काय, धिंगाणाचं रूपांतर दगडफेकीत झालं. यावेळी एकाला बार मालकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. या तरुणांचा बाळापूर पोलीस पुढचा तपास करतायत. देवतारी त्याला कोण मारी ही म्हण आपण ऐकली असेल आणि तसाच एक प्रकार केरळच्या पलक्कडमध्ये घडलेला आहे. यावेळी एक तरुण मोटरसायकल उभी करून फोनवर बोलत होता आणि एक विजेचा खांब त्याच्यावर कोसळला, पण यावेळी त्याचा जीव अगदी थोडक्यात बचावलाय. हा भाई फोनवर बोलण्यात इतका व्यस्त होता की त्याला विजेचा खांब पडल्याचंही समजलं नाही. त्याच्या बाजूला दुसरे दोघेही उभे होते, ते सुद्धा अगदी थोडक्यात बचावले. त्यामुळे ही घटना थरकाप उडवणारी आहे आणि पुन्हा एकदा देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय देणारी आहे. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे या चित्रपटातलं जरासा झूम लूं मैं हे गाणं तुम्ही ऐकलंच असेल आणि याच्यामध्ये काजोल मद्यधुंद होऊन नाचताना दिसते, गाणं गाताना दिसते, पण कारला असं हेलकावे खात चालताना तुम्ही कधी बघितलंय का? मग सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहाच. कार चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि कार हेलकावे खात खात अगदी झाडीत शिरली. दारुडा दारू पिऊन जसा झिंगत चालतो तशीच ही कार गोल गोल फिरत या झाडीत शिरली. या अपघातात कार चालक मात्र गंभीर जखमी झालाय.
ही दृश्य आहेत बिहारच्या सहरसा इथे पूजा पेट्रोल पंपावरची. या पेट्रोल पंपावर दिवसा ढवळ्या चार दरोडेखोर दुचाकीवर येतात. यातला एक जण बाईकमध्ये पेट्रोल भरतो. पेट्रोल भरून झाल्यावर हे दरोडेखोर त्यांच्या बाईक वळवतात आणि शस्त्र काढत आवाज केला तर गोळी मारली जाईल अशी धमकी पेट्रोल पंप कर्मचाऱ्यालाच देतात. या कर्मचाऱ्याच्याच हातातली पैशाची बॅग त्यांनी हिसकावली आणि दरोडेखोर पसार झाले. पण या घटनेनंतर आता पोलिसांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. हे दृश्य पाहिल्यानंतर तुमच्या सुद्धा काळजाचा थरकाप उडाला असेल. यावेळी वेगाने येणाऱ्या ट्रॅक्टरनं पोलीस चौकीला जोरात धडक दिली. याच्यामध्ये क्षणार्धात सर्व काही उद्ध्वस्त झालं. सामान्य लोक सुद्धा यावेळेला तिथे उपस्थित असल्याचं आपल्याला दिसतंय. हा व्हिडिओ उत्तराखंडच्या ऋषिकेशचा असल्याची माहिती आहे. ही धडक इतकी भीषण होती की पोलीस चौकी पूर्णपणे जमीनदोस्त झाली. मात्र यावेळी चौकीजवळ उभे असलेले सर्वजण अगदी थोडक्यात बचावलेत. त्यामुळे पोलीसच सुखरूप नसतील तर सर्वसामान्य नागरिकांचं काय, हा सवाल विचारला जातोय.